नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भटकंती तुमच्यासोबत या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर आजच्या या दुसऱ्या भागात तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मागच्या भागातील भटकंतीत आपण श्री गजानन महाराज संस्थान शेगावला भेट दिली होती आणि तिथे भरपूर मजा तसेच तेथील माहिती मिळाली होती. माझ्या पहिल्याच भागाला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. ज्यांनी तो व्लॉग अजूनही बघितला नाही त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक पाठवलेली आहे. मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण शेगाववरून सुमारे एकशे वीस किमी असलेलं लोणार सरोवर आणि तेथील प्राचीन शिव मंदिर येथे भ्रमंती करणार आहोत. पाहूया या अद्भुत ठिकाणाबद्दल काही रहस्यमय माहिती. औरंगाबादहून लोणार सुमारे चार तास रस्त्याने आणि पुण्यापासून आठ तासाच्या अंतरावर आहे. लोणार परिसरात प्रवेश करताच प्रथम दिसतो तो भव्य वटवृक्ष. मित्रांनो, या वृक्षाचं नाव माहिती असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लोणार सरोवर हा महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील सरोवर आहे. हे उल्का पडल्यामुळे तयार झालेले आहे. बेलसाट खडकामधील हा एकमेव प्रमुख वॉटर बाग आहे. त्याचे पाणी अल्कधर्मी म्हणजेच अल्कलाईन तसेच खारट आहे. लोणार सरोवरचे संरक्षण व संवर्धन करण्यासाठी लोणार सरोवर हे वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले आहे. मित्रांनो, या सरोवराची निर्मिती सुमारे सहा हजार वर्षांपूर्वी झाल्याचे मानले जाते, परंतु दोन हजार दहा मध्ये प्रकाशित झालेल्या एका संशोधनात तलावाचे वय सुमारे सत्तेचाळीस हजार वर्षे असावा असा अंदाज काही संस्थांनी एका संशोधनात केले आहे. गोमुख मंदिरापासून या ठिकाणी जाण्यासाठी दगडी पायऱ्या बांधल्या आहेत. तिथे सहज मंदिरात उतरता येते. या ठिकाणाहून लोणार क्रेटर आणि आजूबाजूच्या सुंदर झाडांचे जवळचे दृश्य लक्षात येते.
Audio Jungle. Audio Jungle.
जिथे बघू तिथे सुंदर निसर्ग. तसेच प्राचीन दर्याखोऱ्यात आम्हाला दिसली ती एक शंकराची जागृत पिंड.
Audio Jungle.
मुलांनी वाहत्या पाण्यात भरपूरच मजा केली. मित्रांनो, हे पाणी हातात घेता अतिशय स्वच्छ तसेच थंडगार होते. रिअल मिनरल वॉटर म्हणजे काय असते हे हे पाणी प्यायल्यावर कळाले. या पाण्याने आमची लागलेली तहान भागली. मित्रांनो, या ठिकाणाला सीता न्हाणी म्हणजेच माता सीतेचं स्नानाचं ठिकाण असंही म्हणतात. सरोवराकडे जाणाऱ्या वाटेने जवळजवळ खाली सरकल्यावर लोणार विवरच्या आतील दहा मंदिरापैकी पहिले मंदिर आम्हाला दिसले. पावसाळ्यातील घनदाट धा झाडीमुळे दगडांनी बनवलेली भव्य मंदिराचे दर्शन घडले. हे एक प्राचीन शिवमंदिर असून भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ए एस आय त्याच्या जीर्णोद्धारावरती काम करत आहे. मंदिराच्या आतील नक्षीदार शिल्प या मंदिराची भव्यता आणि दिव्यता वाढवत होती. मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही परतीच्या दिशेने निघालो. मित्रांनो, या शिवमंदिराला कुमारेश्वर मंदिर असेही म्हटलं जातं. पूर्ण परिसरामध्ये अशीच अजून नऊ मंदिरं देखील आहेत. मित्रांनो, निसर्ग आपला मित्र. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. तुकाराम महाराजांनी निसर्गाशी आपले नाते सांगणारी ही सुंदर ओवी आपल्याला सांगितली आहे. निसर्ग हे देवानी आपल्याला दिलेली सर्वात सुंदर देणगी आहे. संपूर्ण लोणार विवराबद्दल माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. पुढच्या आठवड्यात परत भेटू नवीन ठिकाणी भटकंती तुमच्यासोबत.